आता बातमी Raj Thackeray आणि जरांगे यांच्यामधील वादाची. आरक्षण कशासाठी लागतं हे माहिती नाही, आंदोलकांनी कुणालाही किंमत देऊ नये असं मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे. असं म्हणत त्यांनी Raj Thackeray यांच्यावर हल्लाबोल केलाय. का आपण पाहिलं काल Raj Thackeray यांच्या विरोधात मराठा समाज आक्रमक झाला होता. त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आता मनोज जरांगेंनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
काय जा विचारायचं त्यांना? यांना काय कळणार आहे आरक्षण म्हणजे काय, आरक्षण कशाला लागतंय? हे गोर गरीब मराठ्यांच्या जीवाशी खेळणारे लोक आहेत हे सगळेच, कारण ते पण एक सत्तेचाच भाग आहे. त्यामुळे त्यांच्या पुढं काय आंदोलन करायचं, त्यांना काय भेटायचं? अरे आपला मराठा लय मोठा आहे, असं कोणाला विचारायला जायचं का? कोणाला किंमत द्यायची नाही. मराठ्यांना विनंती माझी, कसल्याला किंमत नाही द्यायची. सगळ्यांनी शांत राहावं, संयम ठेवायचा, काही किंमत द्यायची नाही यांना. पण माझ्या मराठ्याच्या पोराला त्रास होता कामा नये. हो, ते बी जाहीर सांगतो, तिथं माझ्या मराठ्याच्या पोराला त्रास.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.